सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 7 मधील नागरिकांनी मूलभूत सुविधा मिळण्यासाठी महापालिकेत आंदोलन केलंय. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 7 मधील अनेक वसाहती नागरी सुविधांपासून वंचित आहे. रस्ते, गटारी, पथदिवे, पिण्याचे पाणी या मूलभूत सुविधा तेथे पूर्ण क्षमतेने पोहोचलेल्या नाहीत. परिणामी या भागातील नागरिकांनी महापालिकेच्या पायऱ्यांवर आंदोलन केलंय. तसेच प्रशासनाला निवेदन सादर केलंय. मधु मंदार सोसायटी, सूर्यनगर, श्रमसाफल्य कॉलनी परिसर व वडेल रोड, मोहन कॉम्प्लेक्स जवळील Anmol Nagar, Ramkrishna Nagar, Dnyandeep colony, Gokarna society, Ramrao Dada society, Gulmohar society, Aadharnagar, Rajaram Bapu Nagar, Vinodnagar, Daulatnagar, Patbandhare colony, Madhukar Bhausaheb society, Rupabai शाळेजवळील सीताराम नगर, शिक्षक कॉलनी, लोकमान्य सोसायटी, गोंदूर विमानतळ परिसरात नागरी सुविधांची वाणव आहे. सदर भागातील रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय आहे. या भागात पथदिवे कायम बंद अवस्थेत असतात. नियमित कर भरूनही नागरिकांना सोयी सुविधा मिळत नाहीये. रस्त्यांच्या खराब अवस्थेमुळे कार्यालयीन कर्मचारी, विद्यार्थी, महिला व ज्येष्ठ नागरिकांना अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या भागात पाण्याचा निचरा होणारी व्यवस्था नसल्याने साथ सदृश आजारांचा धोका कायम असतो. शिवाय रस्त्यावर चिखल साचत असल्याने लोकांना त्रासाला सामोरे जावे लागते. त्यामुळे परिसरात तात्काळ ड्रेनेज लाईन करावी, तसेच खराब रस्त्यांवर तातडीने खडी व मुरुम टाकून रस्ते सुरळीत करावे, मंजूर रस्ते व्हावे, सर्व भागात LED पथदिवे उभारावेत, मुख्य चौकांमध्ये किमान 4 हाय मॅस्ट लाईट्स बसवावे अशा मागण्या या निवेदनाद्वारे करण्यात आल्या. महापालिका प्रशासनास निवेदन देताना मीरा सरोज, प्रभादेवी परदेशी, भावना पाटील, संगीता पंडित, मीराबाई माळी, नीलाबाई गायकवाड, ज्योती पाटील, सुवर्णा पाटील, कल्पना पाटील, मीनाक्षी पाटील, लीलाबाई पाटील, संगीता देवरे, संगीता कुलकर्णी, कुसुम सोनवणे, कैलास अहिरे, मोहित सोनवणे, शुभम पंडित, हर्षल सोळसे, लोकेश देवरे, योगेश माळी आदी उपस्थित होते.
रामदार परदेशी. आम्ही सर्व प्रभाग क्रमांक 7च्या महिला रहिवासी आहोत आणि आमची धुळे महानगरपालिकेच्या कडे आज आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहे. आणि आमची मागणी अशी आहे की जे ड्रेनेज लाईनमुळे सर्व शहराचे रस्ते खराब झालेले आहेत आणि विशेष करून प्रभाग 7 मध्ये इतकी दुर्दशा झालेली आहे की लहान लेकरांच्या रिक्षा घरापर्यंत येत नाही आणि त्या पाण्याच्या जो सांडपाणी तयार झालेला त्यातला निचरा कुठेच केलेला नाही आहे. दुसरं, अनियोजित पद्धतीने यांचे सर्व कामं चालू आहे आणि त्या भागात अनेक वर्ष झाले, हे कमीत कमी 25-30-30 वर्ष 1987-88 पासून राहणारे लोक 20-20 25-25 वर्ष असून कॉलन्या सुव्यवस्थित पद्धतीने कॉलन्या तिथे तयार झालेल्या रहिवासी आहे आणि परंतु मूलभूत मूलभूत सुविधेपासून सर्व जनता त्रस्त आहे. घरपट्टी देणारी पूर्ण ही जनता माझ्या सोबतीला आलेली आहे. करपट्टी यांचा नियमित भरणा असतो, परंतु सुविधा नावाला शून्य असतात. इतका जीव घेणा प्रकार चालू केलेला आहे महानगरपालिकेने. तर तातडीने या सर्व गोष्टी यांच्या पूर्ववत करायला पाहिजे आणि जे शहरभर पाण्याचा निचरा भरलेला आहे तो तातडीने काढायला पाहिजे आणि तातडीने फोगिंगची व्यवस्था करण्यात यावी. जे सांडपाण्याचे नळ वाहत आहे त्यांना बंद करण्यात यावे. तसेच जे रोड दरवेळेस हे डांबरी रोड तयार करतात, तर आमची पालिकेला आणि पालिकेचे संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना विनंती आहे, जे डिपार्टमेंटचे असतील इंजिनियर वगैरे त्यांना आवर्जून माझं सांगणं आहे, याच्या पुढे शहरात कोणत्याही प्रकारचे डांबरी रोड त्यांनी सँक्शनच करू नये. जे पण रोड ते तयार करणार आहे त्यांनी डांबरीच रोड करावे. आणि जे आज आम्ही पालिकेला निवेदन द्यायला आलेलो आहे, त्यांनी तातडीने या ज्या आमच्या मागण्या आहे, लाईट, पथदिवे, या सर्व मागण्या, एकूण रोडची स्वच्छता, दोघी भव्य मोर्चा आमचा पालिकेवर आल्याशिवाय राहील नाही आणि त्याची सर्वस्व जबाबदारी संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांची असेल. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.